मावशी घेते ऐक आता आधी पदर घेते हा.
नाही का एवढं समजलं म्हणजे भरपूर झालं.
आता ऐक, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान आणि तेजसरावांमुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान.
करतात की नाही?
हे मावशी काय काय विचारतेस का शी बाई, शी बाई, ही मावशी काही विचारते.
अगं ते करतात की नाही?
असं म्हणते मावशी, हो बाई करतात ना. सकाळ दुपार संध्याकाळ अहोरात्र.
काय ग?
ते माझ्यावरती प्रेम करतात का?
मग हे कोण सांगितलं अगोदर
तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटत.
हे मावशी प्रेमच करतात ते माझ्यासोबत.
राधे, तू एखादं नाव घे की, एखादं अजून घे की.
अजून असं म्हणते. ए राधे, ए मावशी ऐक ना ग. इकडे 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 इकडे. मावशी हे घेऊ की ते घेऊ ग?
घे घे, सगळं हरा भरून घे.
ए मावशी ऐका मावशी हा.
ऐका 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 आता ऐका की
नाव घेते हा पण कोणी हसायचं नाही हा.
हसतील त्याचे दात दिसतील. तुला काय करायचंय घे.
ए मावशी ते बघ त्याचे दात दिसतात अगोदर. ए ऐका ग, केळीचं पान टरटर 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 वाजतंय.
फाटेल की आता.
ए मावशी, नाही भांडायचं ते.
आता केली तर पण एवढं टराटरा वाढलं तर फाटणार काय की?
नाही भांडायचं. आमच्या ह्यांनी आणले ते पान.
हिचे ह्याने आणलंय, धागावरनं शिकून आणलंय वाटते.
नाव घेणार नाही हा.
हे काय ते? हे
ऐका ग, केळीचं पान टरटर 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 वाजतंय. आणि आमच्या ह्यांचं घेताना आमच्या ह्यांचं नाव घेताना ग, आमच्या ह्यांचं नाव घेताना मला बाई कसं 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 तरी असं वाटतंय शी बाई.
काय ग? ह्याच्यासाठी आली तिथं
नाही गं.
मला वाटलं पावसात मोर नाचतोय काय झालं
मावशी मी नाव नाही घेणार ग मी चालले बाई बाजारला नाही का
नकोच घे अगं राधे.